शिरोळ तालुक्यातील उदगावमधील कृष्णा काठावर असलेल्या वैकुंठधाममध्ये गेल्या काही दिवसांपासून महिला आणि पुरुषांकडून भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू आहे. हे सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाले आहेत. सातत्यानं सुरू असलेल्या करणी भानामतीच्या प्रकारानं उदगाव जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली आहे. उदगावमधील वैकुंठधाममध्ये उदगाव, जयसिंगपूर, संभाजीपूर, चिपरी बेघर, धरणगुत्ती, मौजे आगार या भागातील मृतांवर अंत्यसंस्कार केले जातात. त्यामुळे या वैकुंठधामात नेहमीच गर्दी असते. जयसिंगपूरमधील एका वृद्धाचा नुकताच मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यानंतर रक्षा विसर्जना दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधामला आले होते. त्यावेळी वैकुंठधामातील बेडवर अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणाची रक्षा बाजूला ढकलून त्या ठिकाणी बाहुली, नारळ यांच्या पूजेसह नावाच्या चिठ्ठीत सुया खुपसून करणी भानामतीचा प्रकार झाल्याचं उघडकीस आलं. नातेवाईकांनी रक्षा विसर्जन झाल्यानंतर त्याचा शोध घेतला तेव्हा सीसीटीव्हीमध्ये महिला आणि पुरुष वेगवेगळ्या वेळी विशेषतः अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार अशा दिवशी भर दिवसा नग्न होऊन अघोरी पूजा करत असल्याचं आढळलंय. करणी भानामतीच्या प्रकारामुळे उदगाव जयसिंगपूरमध्ये खळबळ उडाली आहे. अंधश्रद्धेचे असे प्रकार रोखण्यासाठी उदगाव ग्रामपंचायतीनं कडक पाऊल उचलण्याची गरज आहे. जयसिंगपूर पोलिसांनी याबाबत कारवाई करावी अशी मागणी सरपंच सलीम पेंढारी यांनी केली आहे.
उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले दोन महिन्यापासून अघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ पाच ते सहा गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे.